चराटामध्ये जाग्याच्या वादातून महिलांना लोखंडी रॉडने मारहाण. मिळालेली माहिती अशी की चराट्यामधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. 2 दिवसापूर्वी 24/8/2025 रोजी ग्रामीण पोलीस ठाण्यात शेख मुमताज व त्यांचा मुलगा शेख मुजमिल शेख बबनीन यांनी आरोपी विरोधात तक्रार दाखल केली होती. याच कारणावरून तू तक्रार का दाखल केलीस या वादातून महिलांवर हल्ला करण्यात आला. आरोपींनी लोखंडी रॉडने मारहाण करून शेख मुमताज, शेख रिजवान व शेख निलोफर यांना गंभीर दुखापत केली. जखमींना तत्काळ बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर पुढील उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती ग्रामीण पोलिसांना देण्यात आली असून पुढील तपास बीड ग्रामीण पोलीस स्टेशन करीत आहे. Jan jagruti news, Beed.
कोणत्या गावच्या तुम्ही? बर, काय प्रकरण झालंय आज? कशामुळे हाणामारी झाली तुमच्यासोबत?
पहिले 3 दिवस आम्ही तक्रार दिली कोर्टामध्ये. तिथं जाऊन सांगितलं की हे माझ्या मुलाला हमेशा धमकी देतो की मी मारीन मारीन, त्याच्यासाठी आम्हाला भीती आहे, माझ्या मुलाला त्यांच्यापासून धोका आहे. त्याच्यामुळं मग मी त्याला सांगितलं गोडीमध्ये की तू इथं, मी जाऊन जागापाशी बसून राहिले की बाहेरचे 4 माणसं बोलवा, आपण दोघं.
नाही नाही, प्रकरण काय होतं, ते विषय काय आहे, कशामुळे झाले?
जागा पाहिजे. हां,
बर, काय काय त्यांची जागा आहे का तुमची जागा आहे? काय जागा तुमची?
आमची जागा, आमची जागा आहे. त्यांनी बळजबरी येऊन आमच्यावर अत्याचार करायला लागला.
अत्याचार म्हणजे काय झाला की काय बांधकाम तुमच्याकडे करायला लागला की जागा हडपण्याचं काम करायला लागलं?
आमच्याकडं थोडं सरकायला लागला.
काय
तर मी म्हणलं तू मधी आपल्यामध्ये जागा सोड, भांडणं काही करू नको.
म्हणजे तुमच्या माहितीनुसार ती जागा तुमची आहे आणि त्या जागेवरती ते काम बांधकाम करायचं.
हा, ते काम करायला लागला, तर बांधकाम करायला लागला. तर मी काय म्हणले, त्याच्या भावाला पण आधी सांगितलं 4 दिवसांनी की तू इथं ये, ते आडमुठा आहे, ते भांडणं करतो, तू येऊन व्यवस्थित कर, आपल्याला काही भांडणं करायचे नाही, तुपलं ते बांध, आमची जागा आम्हाला सोडून दे. हा हा, पोलीस केस म्हणजे 3 दिवस आधी केलेले आहे.
तुम्ही पोलीस केस केली का? कधी पोलीस केस?
अरे, तर मग आमचं
बर, पोलीस केस केल्याच्या नंतर तुम्हाला समोरच्यांना सांगितलं नाही का तुम्ही थांबा म्हणून?
मग जाऊन उभा राहिले ना, जाऊन उभा राहिले त्याला की मी माणसं येऊस तर तू नको, 4 माणसं जे म्हणते त्याच्यात आपण राजी होत, तू भांडणं काही करायचं मूळ करू नको.
बर,
तर त्याची बायको आली, ती काय म्हणते तुझा काय संबंध आहे इथं? म्हणून आमची मुलगी काय म्हणली तुझा संबंध नाही. तर ही माझा मुलगा म्हणला की तू मला हमेशा का असं म्हणतो, मी तुझ्या बापाला बोलतो, तू मला नको बोलू. तर त्याला म्हणतो मी तुझं बघतोच म्हणले, असं चुटक्यापासून म्हणायला लागलं की मी तुझं बघतोच.
यांनी तुम्हाला मारहाण केली तर कोण?
ती भाषा आहे इन्नूस, शेख इन्नूस.
काय नाव?
हां
म्हणजे घरामधलेच मारहाण.
हां, शेख. आणि त्याचा मुलगा सोएब आहे, ते माझ्या मुलाला हमेशा म्हणतो की मी तुला दाखवीन, म्हणून आम्ही त्याच्यासाठी तक्रार दिली.
राहिला कुठं ते?
ते गावामध्ये आहे, आम्ही शेतामध्ये आमच्या.
तुम्ही शेतामध्ये राहताय, ते गावामध्ये आणि हे प्रकरण कोणतं गावातलं आहे का शेतातलं?
ते गावामध्ये राहतो. आपल्या शेता बघा घरात, आम्ही शेतामध्येच राहायला आहे.
बरं.
हा, तर त्यांनी त्याच्यासाठी काल बी मी म्हणते त्याला की चार माणसं येऊस तर तू काही करू नको. जसाच ती आला तसाच रॉड घेतलं की मारायला चालूच केलं.
बरं, तुम्ही काय म्हणलात त्यांना म्हणून तुम्हाला मारहाण केली?
काहीच नाही. मी म्हणलं माणसं बोलूस तर मी काम करू देत नाही. रुकवाट केली मी. हा, त्यांनी विचार केला. ती मला म्हणला तो केस तुम्ही माझ्यावर ही केस कशी काय केली, मी तुम्हाला मुलीला जीवच मारणार आहे आता. हा, आणि त्यांनी चालू केलं. मला 3 गज लागूस तर मी त्यांनीच केले, आमचं कुणीच नव्हतं गडी माणूस.
अगोदर त्यांनी
मी, माझी मुलगी, ती बी मुलगी पण.
कुणा कुणाला मारलं?
माझ्या 3 मुली आहे, 2 मुली मी आहे. आणि मग
तुम्हाला मारलं कुणी?
शेख इन्नूस, शेख सलमान, जाखेरा, सोयब आणि रेहान. हा,
कशाने मारलं? रॉडने मारलं.
रॉडने मारलं. आणि माझ्या मुलीला म्हणायचं जीवच मारीन, जीवच मारीन. तर चार ती माझ्या बारक्या मुलीने आडू आडू हिडू केलं तर त्याला त्यांनी दगड फेकून मारला पुन्हा नंतर अजून की तू हिडू का करायला लागली म्हणून. हो.
बरं, तुम्ही आता तुम्ही दवाखान्यात ऍडमिट, डॉक्टरांनी काय सांगितलं?
अजून काहीच उपचार नाही. मला इंजेक्शन ते दिले, रात्री सलाईन लावले. आता सिटी स्कॅन करून या म्हणलं तर ते बंद आहे. फोटो काढला तर इथं काही, हा, तर इथं फोटो काढला तर काही तर इथं थोडं फ्रॅक्चर वाटतं असं वाटायला लागलं.
म्हणजे तुमच्यावर उपचार तर चालू आहेत ना दवाखान्यात? बरं.
मला हात खूप त्रास द्यायला लागलाय.
बरं.
हा, कमराने मला उठता येईना, बसता येईना.
अजून कुठं मारलं?
मला असं पाय बी हे होणार, मला असं थोडं बी उठून बसता येईना. हलत ह्या अंगावून ह्या अंगात पण होता येईना.
अजून कोणा कोणाला लागलं?
माझ्या थोरल्या मुलीला डोक्यामध्ये 13 टाके आहेत, हाताला 3 टाके आहेत आणि अंगावर सगळे त्याचे रॉडचे पुरे हे आहेत, व आहेत.
तुम्ही दवाखान्यामध्ये ऍडमिट झाल्याच्यानंतर डबल पोलीस केस वगैरे काय केली?
आता मी सुधीमध्ये नव्हते, मी सुधीमध्ये नव्हते.
पोलिसांना कळवलं का ते? नाही, आता घरच्यांनी काय कळवलं का पोलिसांना?
हा, कळले ना.
काय कळवलं? बरं,
हा,
काय कारवाई करू म्हणून सांगितलं का पोलिसांनी?
म्हणले ना ते कार्य करू म्हणून. आता गेले आता जबाब घेऊन. हा, मला इथं आल्यावर काही मला इथं आणून तरी सुद्धी नव्हती मी, आणि इथं आल्यावर बी सुधीमध्ये नव्हते. जेव्हा मला ते नाकामध्ये काय त्यांनी तर सोडलं, थोडं पायाला शॉट दिलं, तेव्हा मी थोडं मला रात्री किती वाजता आणलं मला काही माहिती, 5 वाजता आमचं प्रकरण झालेलं आहे
ऍडमिट कधी झालं? प्रकरण कधीचं आहे?
कालचं. पण मला इथं आणून तर मी सुधीमध्ये नाही. हा, मी 2-3 गज लागूस तर सुधीमध्ये होते. चौथा गज लागला माझ्या मुलीच्या अंगावर, मी पडायला लागले, तिच्या डोक्यातून रक्त पाहितलं, तशी बेशुद्ध पडले. पुन्हा मला उठता आलं नाही ना हलता नाही आलं.
कुणाला लागलं?
शेख रिजवाना.
त्यांना काय लागलं? काय मारलं? कुठं लागलं?
डोक्यात
त्यांना कशाने मारलं?
रॉडने डोक्यामध्ये रॉड घातलं.
ब्लड वगैरे काय?
हा,
ब्लड वगैरे निघलं का? कसं वाटलं?
सगळे रक्त बुबुळून आलेली आहे. हा, टाके पडले 13 टाके.
काय प्रकरण आहे, काय झालं?
तर ते आमच्या आईला मारायला लागला म्हणून मी गेले. त्यांनी माझ्या अंगावर म्हणजे ते याने रोडने वार केले, जीवच मारीन म्हणून धमकी दिली आईला वाचवायला गेले म्हणून.
कशामुळे मारलं तुम्हाला?
ते सर जाग्यामुळं भांडण होतं, तर आई तिथं जाऊन उभा राहिली आमची, त्याला सांगायला समजून.
बरं. किती जणांनी मारहाण केलं?
ते 4-5 जण आहे सर,
4-5 जणांनी मारहाण.
4-5 जणांनी.
बरं.
आई सांगायला गेली, आईला बेशुद्ध पडली आई म्हणून मी वाचायला गेले, मला तर जीवच मारायचा प्रयत्न केला
बरं. आणखी आणखी तुम्ही सोडता दुसरं कोणाला मारलं? आणखी आई
बहिणीला माझ्या.
बहीण पण ऍडमिट आहे का इथं?
हो, म्हणजे ॲडमिट नाही झाली ती, ती अशी म्हणजे मुक्का मार तिला लय भरपूर आहे. एक बहिणीच्या मुलाला पण तसंच तांबी घेऊन मागं लागला.
तुम्हाला मार कुठं लागलं नाही?
माझ्या ह्या हाताला, इथे डोक्याला, पायाला
तुम्हाला गजाने मारलं का त्यांनी?
गजांनी त्या तांबीनेच मारला सर.
काय प्रकरण आहे?
वो हमारे ना भाई को ना उनने क्या करे थे, 2-3 दिन पहले धमकी दिए थे जगहों के वास्ते। तो हमने 3 फुट जगह छोड़ने बोले, तो हमने बांध काम करते टाइम उसके भाई को बोले थे कि हमने 3 फुट जगह छोड़े, 3 फुट जगह छोड़े। तो उन्हें बोला जब भी तुम्हारा बांध काम करने लगे, उसने बोला कि जब तुम बांध काम करने लगेंगे हम तुम्हारी 3 फुट जगह छोड़ के देंगे। तो हमने उसको बोले हमारी 3 फुट जगह छोड़, तो उन्हें बोला हाँ नहीं। तो उसके भाई को हमने 3 दिन पहले फ़ोन लगाते थे कि तू उसको समझा, तू समझा, कि तो हम को हर चक्कर मारने की धमकी देता, हर चक्कर मारने की धमकी देता। तो फिर हमारा भाई एकदम अपंग है, हम 5 बहना है, उसके हाथ से वादू है, हम उसको आगे नहीं। तो मैं मेरे माँ बाप के यहाँ पे रहे वाली, बोले तो मेरे शोहर मरे, बोल के मैं मेरे माँ बाप के यहाँ पे, मेरी एक बच्ची है और ये मेरी बहन भी यहाँ पे जो ये अम्मी है हमारी और ये मेरी बड़ी बहन है। तो हम दोनों भी माँ बाप के यहाँ पे, वो भाई है, 5 बहना के ऊपर छोटा भाई है, उसकी ये नहीं। तो उसको हर चक्कर वो गाड़ी पे भी चलने लगा तो उसको कट मारते, फिर हर चक्कर गाले देते। तो उस दिन उसको बोले कि तेरा तो कांटा निकाल के रहेंगे, बोले उंगली बता के बता के तेरा बताएंगे। बताने के बाद हमने क्या, हाँ मेरे को मारे, गस से मारे ना, वीडियो में हमारा सब कुछ है। हम छोड़ने को गए थे, बोले तो हमारी अम्मी को बहन को बहुत मारे उनने, तो उनने हमको किसको पकड़न नहीं दे रहे थे और उनने इतना बेहाल मारते थे कि हमको उस टाइम में मदद भी नहीं मिली, हमारे को मदद करने वाला भी कोई नहीं था। तो हमने क्या करे, हमारी एक बहन थी तो वो शादीशुदा थी, वो ससुराल से थी, तो वो बीच में नहीं आई, उसने पूरा वीडियो बनाया, हमारे पास पूरा वीडियो है, वो वीडियो है। तो उसके ना वो हाँ मारने का पूरा वीडियो हमारे पास है, हाँ हमने पूरा वीडियो के साथ है, उसमें तुम देखो। और उसकी औरत ना हमको बचाव के लिए आई बीच में, उसकी औरत को उसके
तुम्ही पोलीस स्टेशनला
हा, मारहाण झाले तर नंतर इथं सिव्हिलमध्ये हे आलो, पण आधी आम्ही 2-3 दिवस आधी त्याच्या नावावर, त्या मुलाच्या नावावर कंप्लेंट केली हा की त्याला समजून सांगा की ते आम्हाला सारखं हे करतोय म्हणून धमकी देते माझ्या भावाला म्हणून. तर त्याची बायको सोडायला आली आम्हाला मध्ये, की तिला आई आमची चक्कर येऊन पडली बेशुद्ध. तर तिचे ते तिला वाटलं की आता ही मेली म्हणून ती बचाव के लिए बीच में आई, तो उसके बेटे ने उसके सिर में गज मारा, इसलिए वो जख्मी है, वो सिविल में है हमारे साथ.
काय मार?
मैं पहले 2-3 दिन पहले हम बोले के वास्ते आए वाले थे और उनके झगड़ा चालू था, तो हमने बोले थे चार लोग जमाएंगे, क्या है तो तिको बोल के तेरे तिको हिस्सा देंगे, हमारा हम लेंगे. मेरा भाई भी अद्दू है, मेरे अब्बा भी अद्दू है. मेरे अब्बा का ऑपरेशन वाला, भाई का हाथ का कैंसर का ऑपरेशन वाला है. दो हम पांच बहना है. मेरे माँ बाप एकदम मजबूर है, अगर ऐसा नहीं कि उन्होंने कुछ कर सकते अगर इनके साथ झगड़ा करने के. तो हमने उसको बोले थे चार लोग आने के बाद तेरा क्या है तो फैसला करेंगे. हम नीचे खेत में गए, इन्होंने हाथ में जितने आवर्ता देखा लगेज मारने का चालू करा और मेरा बच्चा बीच में गया तो मेरे बच्चे के पीछे तक तांबी लेके पीछे लगा उन्हें. तो हमको सिर्फ कुछ नहीं चाहिए, हमको न्याय चाहिए. हमको हमारे को मेरे भाई के वास्ते और मेरे माँ बाप के वास्ते सिर्फ न्याय चाहिए हमको, इसके अलावा कुछ नहीं होना.
उसको मारने की धमकी
उस हर हर बार मेरे भाई को धमकी देता कि को मारेंगे मारेंगे. मेरा भाई है अद्दू.
हमको खाली इंसाफ चाहिए हमारे भाई के.
इंसाफ चाहिए हमको, कुछ नहीं चाहिए.
उन्हें लेडीज को मारे, हमारे जेंट्स नहीं रहते भी लेडीज को मारे, बहुत मारे.
हाँ, और मेरे माँ को इतने बेरहमी से तांबी से इससे मार बोले बात.
हमको इसके अलावा कुछ नहीं होना.
उन-
उन्हें हमको धमकी देता डायरेक्ट, जान से मारूंगा, देखो करूंगा. उस दिन रात में भी बोला, बोले आते हाथच बाजू को घालता. रमजान में भी नमाज पढ़ के बाहर निकला तो लगे आ के मारा उन्हें, देखो जान से मारूंगा बोलता हूँ डायरेक्ट.
पहले रोज
शराबी को गए तो डायरेक्ट मारा उन्हें मेरे भाई.
त्या टायमाला भांडणं चालू होतं, त्या टायमाला
मी दुकानावर होतो.
घरी कोण कोण होतं?
आईन बहिणीचे मारा मारायला आलते ते, पण ते मी न खाली होतो.
तुम्हाला काय मार लागला का?
नाही.
चिकनच्या दुकानावर होता ते.
नाही, नंतर धमकी देतो, एकदा हाणले रे.
एकदा
कोण आहेत का ते?
हा.
आणि ते चिकनच्या दुकानावर.